नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही चांगले कार्य कर करायला लागले की पहिल्या दिवशी तुमची तुमच्याशी लोक हसतील, दुसऱ्या दिवशी तुमची चेष्टा करतील, परंतु एक दिवस असा येईल की तुमचे ते लोक फॅन होतील. तुम्ही एखादा चांगले कार्य करायले की काही लोक तुमची टिंगलटवाळी करतील, तुमचे हसतील, दुसऱ्या दिवशी तुमची चेष्टा करतील, पण एक दिवस असा येईल की मात्र ते तुमचे फॅन होतील. उदाहरणार्थ सुप्रसिद्ध व्याख्याते तथा विद्यार्थी वर्गांना उत्तम असे मार्गदर्शन करणारे प्राध्यापक विठ्ठलजी कांगणे सर यांनी यांना फॉरेस्टमध्ये नोकरी केली होती. फॉरेस्टमध्ये ते सरकारी खात्यामध्ये नोकरीला होते, परंतु ज्यावेळेस त्यांना असे शिक शिकवण्याची शिक्षक होण्याची इच्छा इच्छा होती, म्हणून त्यांनी फॉरेस्टच्या नोकरीचा राजीनामा दिला आणि राजीनामा देऊन ते इकडे जॉब करण्यासाठी आले. म्हणजे फॉरेस्टच्या नोकरीचा राजीनामा देऊन ते शिक्षक होण्यासाठी त्यांनी एक अकॅडमी चालू केली, क्लासेस चालू केले आणि क्लासेस चालू करून क्लासेस चालू केले तर काही लोक त्यांची लोक टिंगलटवाळी करायचे, त्यांच्यावर हसायचे, त्यांचे जवळपासचे सुद्धा हसायचे, परंतु आज लोक त्यांचं भरपूर फॅन झाले आणि त्यांची एक तारीखसुद्धा खाली नाही. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो फक्त एवढंच की तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनात असे चांगले कार्य करा. जर तुमची कोणी टिंगल टवाळी हसी मजा करत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा, तेव्हाच तुमचं सुद्धा असं इतिहासात नाव होऊ शकतं. एवढ्यासाठी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोडलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद पूर्ण पूर्ण ऐकल्याबद्दल.